जय जय रघुवीर समर्थ. श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद ग्रंथराज दासबोधाचं चिंतन सुरू आहे आणि या दासबोध चिंतनाच्या माध्यमातून श्री समर्थ अत्यंत कृपाळूपणानं आपल्यासमोर एक एक विषय समर्पकतेनं आपल्यासमोर ठेवतायत आणि त्या चिंतनातून साधक घडवण्याचं एक उत्तम कार्य हे त्या काळीही समर्थांनी अत्यंत समर्थपणे केलं. आणि आज समर्थ जरी प्रत्यक्ष ये सांगण्यासाठी या ठिकाणी नसले तरी सुद्धा समर्थांचे समर्थ विचार या ग्रंथराज दासबोधाच्या माध्यमातून आपल्याला श्रवण करायला मिळत आहेत. दासबोधाचं चिंतन आणि दासबोध चिंतनाच्या माध्यमातून अध्यात्म जीवन जगण्याची एक उत्तम कला या संतांच्या ग्रंथातून आपल्याला मिळत असते. एखादा विषय सखोलपणे आपल्या समोर मांडण्यामध्ये संतांचं नेमकं काय सांगण्याचं कारण असतं ते कारण एकदा समजलं की मग आपल्याला आपल्या जीवनाचा एक उत्तम मार्ग आपल्याला सापडतो की यशस्वी जीवन कसं जगावं. जीवन सर्वच लोक जगत असतात, पण त्या जीवन जगण्यामध्ये सुद्धा ज्या परमेश्वराने आपल्याला हे जीवन दिलं, ज्या परमेश्वराने आपल्याला मनुष्य म्हणून जन्माला घातलं, त्या मनुष्य जन्माची इति कर्तव्यता, मनुष्य जन्माचं सार्थक आणि मनुष्य जन्माचं साध्य कशानं होईल, तर या संतांच्या समर्पक अशा प्रकारच्या विचारांनी. आपण प्रभू रामचंद्रांचा श्लोक सुरुवातीला या ठिकाणी घेतला.
आणि या चिंतनाच्या माध्यमातून आज समर्थ संदेह वारण या समासाचं आपल्या समोर एक उत्तम प्रकारे विवेचन ठेवणार आहेत. ते विवेचन आपण या ठिकाणी पाहत आहोत. या समासामध्ये समर्थांना नेमकं काय, कोणते विचार आपल्या समोर ठेवायचे आहेत, तर पुन्हा पुन्हा समर्थ तोच विषय आपल्या समोर मांडतात. त्याचं कारण असं की हा माणूस जे लक्षात ठेवायला पाहिजे ते लक्षात ठेवत नाही आणि जे विसरायला पाहिजे ते विसरत नाही. ज्या नको त्या गोष्टी इतक्या लक्षात राहतात, अगदी काहीही प्रयत्न न करता सहजतेने त्या लक्षात राहत असतात. पण संतांनी किती वेळा सांगितलं हो की या जगामध्ये जी सत्ता आहे ती सत्ता ही ईश्वर निर्मित सत्ता आहे, परमेश्वराचं अधिष्ठान असणारी ती सत्ता आहे. मग त्या सत्तेचं विवरण समर्थ या ठिकाणी करतात या समासामध्ये की ब्रह्म आणि ब्रह्मांडाचा काय कशा प्रकारानं संबंध असतो. आपल्याला ब्रह्मांड दिसतं, ब्रह्मांडाचा आविष्कार सगळीकडे पाहायला मिळतो, पण ब्रह्म दिसत नाही. पण ब्रह्मांड ज्या सत्तेवरती चाललेलं आहे, ज्या सत्तेवरती ब्रह्मांडातल्या अगदी सूक्ष्मातल्या सूक्ष्म आणि अतिविलक्षण अशा प्रकारच्या सर्व प्राणीमात्रांच्या आणि सर्व प्राणीमात्रांच्या बरोबर सर्व कारभार जे चाललेले आहेत सृष्टीचे, हा सृष्टीचा संपूर्ण कारभार जो आहे तो ब्रह्मतत्वावरती चाललेला आहे, म्हणजे ब्रह्माच्या अधिष्ठानावरती चाललेला आहे. फक्त आपल्याला ते दिसत नाही म्हणून आपल्याला ते खरं वाटत नाही. पण दिसत जरी नसलं तरी अशा कित्येक गोष्टी येतो की ज्या आपल्याला डोळ्याने दिसत नाहीयेत, पण तरी सुद्धा आपण त्या मानतो की नाही. आता आकाशामधला सूर्य आपल्याला दिसतो, तो सूर्य दिसतो, तो सूर्य तेवढाच आहे का आपल्याला जेवढा दिसतो तेवढा? आकाशामध्ये चंद्र दिसतो, तो चंद्र तेवढाच आहे का? तर त्याचं अस्तित्व, त्याचं स्वरूप एवढं प्रचंड आहे की केवढ्या उंच अशा आकाशातून त्या सूर्याचा प्रकाश खाली जमिनीवर पोहोचेपर्यंत त्या सूर्याची व्याप्ती किती मोठी असणार आहे. पण आपल्याला दिसतो तो तोच सूर्य आपण मानत असतो, पण त्या सूर्याचं अत्यंत छोटं आणि अल्प स्वरूप आपल्या समोर असतं, पण त्या सूर्याचा विस्तार आणि सूर्याची व्याप्ती एवढी प्रचंड असते. या समासामध्ये समर्थांना हेच सांगायचं आहे की ब्रह्म जरी डोळ्याने दिसत नसलं तरी सुद्धा कसं आहे तर ब्रह्म शाश्वत आहे आणि ब्रह्मांड हे अशाश्वत आहे. ब्रह्म आपल्याला दिसत नाही पण ते खरं आहे. एक शाश्वत आहे, दुसरं अशाश्वत आहे, एक निर्गुण आहे, आता ब्रह्म निर्गुण आहे आणि सृष्टी कशी डोळ्याने दिसत असल्यामुळे ती सगुण आहे. एक निश्चल आहे, एक एकजिन्सी आहे, तर दुसरं बहुजिन्सी आहे. एक अंतवंत आहे, एक अपूर्ण आहे, एक निर्विकारी आहे. अशा वेगवेगळ्या गुणांनी आणि वेगवेगळ्या प्रकारांनी हे ब्रह्म आणि ब्रह्मांडाचा विस्तार समर्थांनी या समासामध्ये सांगितलेला आहे. अत्यंत विस्तारपूर्वक तो सांगितलेला आहे. त्याचंच विवरण आपण इथे पाहणार आहोत. श्रीराम समर्थ श्रीराम. ब्रह्मवारिता वारेना ब्रह्मसारिता सरेना, ब्रह्म काही वो सरेना एकीकडे श्रीराम. ब्रह्मभेदिता भेदेना ब्रह्मछेदिता छेदेना, ब्रह्म परते होयेना केले तरी श्रीराम. ब्रह्मखंडेना खंड ब्रह्मी नाही दुसरे बंड, तरी कैसे हे ब्रह्मांड सिरकले मध्ये श्रीराम. पर्वत पाषाण शिळा शिखरे नाना स्थळे स्थळांतरे, भूगोल रचना कोण्या प्रकारे जाली परब्रह्मी श्रीराम. भूगोळ आहे ब्रह्मामध्ये, ब्रह्मा आहे भूगोळामध्ये, पाहता एकैकामध्ये प्रत्यक्ष दिसे श्रीराम. ब्रह्मी भूगोळ पैस केला आणि भूगोळही ब्रह्मे भेदिला, विचार पाहता प्रत्ययाला प्रत्यक्षाता श्रीराम. ब्रह्मे ब्रह्मांड भेदिले हे तो पाहता नीटची जाले, परी ब्रह्मास ब्रह्मांडे भेदिले हे विपरीत दिसे श्रीराम. भेदिले नाही म्हणावे तरी ब्रह्मी ब्रह्मांड स्वभावे, हे सकळांस अनुभवे दिसता आहे श्रीराम. तरी हे आता कैसे झाले विचारून पाहिजे बोलिले, ऐसे श्रोती आक्षेपिले आक्षेप वचन श्रीराम. आता याचे प्रत्योत्तर सावध एका निरोत्तर, येथे पडिले की विचार संदेहाचे श्रीराम.
ब्रह्मवारिता वारेना ब्रह्म सारिता सरेना, ब्रह्म काही ओसरेना एकीकडे. म्हणजे इथे समर्थ आता ब्रह्माचं वर्णन इथे करून सांगतायत. आता ब्रह्म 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 अनेक वेळा आपण ह्या ब्रह्माचं चिंतन केलं, पण ब्रह्म म्हणजे नेमकं काय, ब्रह्माचं अस्तित्व काय असतं, ब्रह्माची खूण काय असते, ब्रह्माचं साक्षीत्व काय असतं? तर मला सांगायला मोठा आनंद वाटतो की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती जेव्हा ती गुढी उभी केली जाते आणि या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आपणा सर्वांना त्या ठिकाणी दिल्या जातात, आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची एक आनंदाची लहर तेव्हा येत असते. हा आनंद जो आहे ना, आणि तेव्हा जशा शुभेच्छा देतात तशा आजही आपण त्या शुभेच्छा या ठिकाणी समर्थांच्याकडून त्या शुभेच्छा आपल्याला मिळत आहेत. या शुभेच्छा, हा गुढीपाडव्याचा आनंद, तो रामनवमीचा आनंद, त्या भगवत कृपेचा आनंद, हा आनंद म्हणजे नेमकं काय? तर सज्जन हो, हा आनंद म्हणजेच ब्रह्माचं अस्तित्व. आणि ब्रह्माचं अस्तित्व हे केव्हा आपल्याला अनुभवाला येतं? जेव्हा एखाद्या व्यक्तीला अतिशय मनापासून आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरामध्ये तो काही क्षण पूर्णपणे स्वतःला विसरून जात असतो. आणि हे स्वतःला विसरून जाणं काही क्षण का होईना, हे स्वतःला विसरून जाणं म्हणजेच ब्रह्माची अनुभूती घेणं. त्यावेळी तो ब्रह्माच्या अस्तित्वाचा आनंद घेत असतो. जेव्हा आनंद होतो, जेव्हा समाधान होतं, जेव्हा एखादा क्षण आयुष्यातला सार्थकतेचा म्हणून आपण अनुभवत असतो की काही नाही, माझ्या जीवनाचं सार्थक झालं, असं ज्या क्षणी अंतःकरणामध्ये आपल्याला वाटतं, नव्हे नव्हे तशी आपली निश्चित अशा स्वरूपाची आपली धारणा होते, ती धारणा म्हणजेच ब्रह्माचा अनुभव, म्हणजेच ब्रह्मतत्वाची साक्ष. आता ब्रह्मतत्वाची साक्ष तुम्ही म्हणाल ती कशी समजावी? कुणाच्या अस्तित्वावरती आनंद झाला हो? कुणाच्या अस्तित्वावरती मला माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं वाटलं? आणि तेव्हा सहज माणसं अगदी म्हणून जातात, काय त्या ईश्वराची कृपा आहे हो. अहो आम्ही मागितलं, नवे नवे आम्ही मागायच्या आधी त्यांनी आम्हाला दिलं, आमच्यावरती फार मोठी परमेश्वराची कृपा आहे. आपण म्हणतो की नाही सहज? मग हे जे म्हणणं आहे ना, हे म्हणणं म्हणजेच ब्रह्माचं अस्तित्व मानणं आहे. हे म्हणणं किंवा याची अनुभूती घेणं म्हणजेच ब्रह्म. ब्रह्म ब्रह्म म्हणजे काय अगदी असं मोठं कुठेतरी फार मोठं अगदी काहीतरी न दिसणारं खूप अवघड असं काही फार मोठी वेगळी वस्तू आहे ब्रह्म म्हणजे, असं अजिबात नाही.
वृत्तीवरती आनंदाचा तरंग उठून त्या वृत्तीमध्ये मन भगवंताशी एकरूप होणं म्हणजेच ब्रह्माचा अनुभव घेणं, आणि तो किती आनंद असतो. तसं समर्थ म्हणतात ब्रह्म वारिता वारेना. अहो ब्रह्म जे आहे ना ते ब्रह्म असं बाजूला सरकवायचं म्हटलं तरी सरकवणं शक्य नाही. ब्रह्म नको म्हटलं तरी ते नको म्हणता येणार नाही. ब्रह्म पाहिजे म्हटलं तरी सुद्धा पाहिजे म्हटलं तरी ते आपल्याला लगेच मिळेल असं नाही. पण ब्रह्माचं अस्तित्व आपण सतत अनुभवत असतो, पण त्या ब्रह्माचं अस्तित्व आपण अनुभवून सुद्धा हे ब्रह्माचं अस्तित्व आहे हे आम्हाला शेवटपर्यंत कळत नाही. म्हणून रामनवमीच्या उत्सवामध्ये प्रभू रामचंद्रांची आराधना इतक्या अंतःकरणापासून करा. म्हणून आपण तो श्लोक घेतला. रामाला प्रार्थना करा की आपल्या जीवना रामा तू मला माणसाचा जन्म दिलास रे, आणि माणसाचा जन्म देऊन सुद्धा जर मला या जन्मामध्ये या आयुष्यामध्ये तुझी आणि माझी भेट होणार नसेल तर श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. हा श्लोक नुसता म्हणायचा नाहीये, तर या श्लोकाची अनुभूती घ्यायची आहे, या श्लोकाचा अनुभव घ्यायचा आहे, या श्लोकाशी समरस व्हायचा आहे. आणि रामाला प्रार्थना करायची आहे की नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, रामा तुझ्याशिवाय माझ्या डोळ्याला निद्रा सुद्धा नाहीये, मी तुझी अखंडपणानं तुझी वास पाहतोय, अखंडपणानं तुझी वाट पाहतो आहे, अखंड माझ्या अंतःकरणामध्ये तुझं फक्त चिंतन चाललेलं आहे. आणि म्हणून रामा कै भेटसी बा मजला सुभद्रा, तुम्हाला केव्हा भेट देशील, तू माझ्याशी केव्हा हितगुज साधशील, केव्हा मला तुझ्या चरणावरती नतमस्तक होता येईल रे रामा. अशी रामनवमीच्या उत्सवामध्ये किमान पाडव्याच्या दिवसापासून रामनवमीच्या दिवसापर्यंत आपण रोज रामाला अखंडपणानं हे सांगावं, हे म्हणावं, त्याच्या चरणावरती नतमस्तक व्हावं. आणि म्हणजेच खऱ्या अर्थानं आपल्याला ब्रह्मतत्वाचा एक प्रकारचा आनंद त्याच्यातून आपल्याला मिळेल. आणि इथे समर्थांना हेच सांगायचं आहे की ब्रह्म अखंड आहे, ब्रह्माला कुठेही प्रकारे ब्रह्म थांबत नाही. आणि ब्रह्म परते होईना केले तरी ब्रह्मापासून अलिप्त कधी आपल्याला होता येत नाही आणि ब्रह्माचं अस्तित्व नाकारता येत नाही, कारण चराचरामध्ये ब्रह्म आपल्याला दृष्टीला दिसत नाही, पण दिसत नसलं तरी सुद्धा त्या ब्रह्माच्या अस्तित्वावरतीच ब्रह्मांडाचा सगळा पसारा पसरलेला आहे. म्हणून या ब्रह्मांडाच्या नुसत्या दिखाऊपणाकडे आपण जाऊ नका. या ब्रह्मांडातल्या फक्त दिसणाऱ्या वस्तूचं फक्त आकर्षण आपल्याला असतं, पण ते आकर्षण किती खोटं असतं, किती चुकीचं असतं, आपल्याला कळत न कळत जेव्हा त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपण घ्यायला जातो ना, तेव्हा अशा प्रलोभनापासून आपण दूर राहावं. कारण प्रलोभनापासून जर आपण दूर राहिलो नाही तर आपल्याला शेवटी पश्चाताप करण्याची वेळ येते आणि तो पश्चाताप आपल्याला होऊ नये. एका गोष्टीचा मात्र निश्चित पश्चाताप व्हावा की माझ्या जीवनातली पन्नास वर्ष अशा प्रकाराने निघून गेली, पण रामा मला तू भेट दिलेली नाहीस, आज तरी मला भेट दे, असं रोज रामाला प्रार्थना करावी. म्हणजे एक ना एक दिवस ते प्रभू रामचंद्र येतील आणि प्रभू रामचंद्रांच्या रूपानं आपल्याला ब्रह्मतत्वाचं दर्शन घडेल. अशीच प्रार्थना आपण समर्थ चरणावरती या ठिकाणी करायची आहे. आणि आजच्या दासबोध चिंतनामध्ये या ओव्यांच्या माध्यमातून समर्थांना हाच विचार आपल्यामध्ये रुजवायचा होता, तोच विचार आपण त्यांच्या कृपेनं श्रवण केला. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणती विचाराची शिदोरी देणार आहेत ते आपण उद्या पाहू. जय जय रघुवीर समर्थ.